गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहरामध्ये वालचंद महाविद्यालय मार्गावर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी मोठा खड्डा खणण्यात आला आहे, परंतु या खड्ड्यात बॅरिगेट नसल्यामुळे एक वाहन चालक खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे वाहनासह खड्ड्यात पडला. खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे वाहन चालकाला त्याचा अंदाज न आल्याने तो खड्ड्यात गाडीसह पडला. त्या व्यक्तीला पोहता येत असल्यामुळे तो पोहत बाहेर पोहोचू शकला व नंतर आरडाओरड केली. तेथील परिसरातील जनतेने त्याला शिडीच्या सहाय्याने वर काढले,
मी वसंत गुत्तीगोंडा राहतो आसोद चौकात. मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कर्णिक नगर या रोडने येत होतो. तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक लक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं. ते प्रकाशाला मला काय डोळ्याला अंधुक दिसलं, ते काय मला कळालं नाही आणि मी या खड्ड्यात पडलो पूर्ण. आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकिटसुद्धा यात पडलेलं आहे. आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो.
इथे तुम्ही कशावर?
अंदाजे ते बहुतेक पाणी एक पंधरा फूट पाणी असेल आतमध्ये.
अन्यथा या व्यक्तीचा मृत्यू झाला असता. असे ड्रेनेज लाईनचे काम अनेक भागामध्ये सुरू आहे. अशा प्रकारच्या घटना होण्याच्या शक्यता आहेत, तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या भागाकडे लक्ष घालून असे अपघात टाळावे अशी काळजी महापालिका प्रशासनाने घ्यावी अशी मागणी जनतेतून होत आहे.
पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आपण कर्णिक नगर कर्णिक नगर समोरील महालक्ष्मी मंदिर ते वालचंद कॉलेज हा रस्ता, या रस्त्यावर आज दुसरा अपघात झालेला आहे. आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतं की ड्रेनेज लाईन करताना महापालिका असो किंवा संबंधित ठेकेदार कंत्राटदार असो, नागरिकांच्या जीवाशी खेळ त्यांनी केलेला आहे. आज आपण बघतोय दोन्ही बाजून रस्ता आहे, इकडून तुम्ही बघू शकता, तिकडून बघू शकता. तर रस्त्याला या गटारीसाठी सिक्युरिटी म्हणून ही प्लास्टिकची पट्टी लावलेली आहे
तिथं लावलेलं नव्हतं, म्हणजे त्या साईडला पट्टी नाही तिकडं.
आणि त्या बाजूला बांबू आत्ता लावलेला आहे, त्या बाजूला कालपर्यंत पट्टी पण नव्हती. आज दुसरा माणूस दगावता दगावता वाचलेला आहे. त्या माणसाचं तुम्ही जर वय बघितलं आज तर वयाच्या पन्नाशीतला माणूस असून पोहता येत आहे. फक्त ह्या कारणामुळं ते माणूस ह्या का इकडं ह्या हा माणूस हा व्यक्ती पडला होता. ह्याच्या आतमध्ये पंधरा फूट आत पाणी आहे. हा खड्डा जेमतेम वीस फुटाचा खड्डा आहे, त्याच्या खाली पंधरा फूट अजून पाणी आहे. ह्या माणसाला पोहता येतं म्हणून ते वर येऊ शकले नाही, तर आज यांना यांचा प्राण गमवावा लागला असता. आज महापालिका असो, संबंधित ठेकेदार असो, यांना न्याय कोण देणार? यांची आज गाडी, यांचं पाकिट, यांचं मोबाईल सगळं आतमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे सांगण्यासारखी बाब, आज अग्निशामक दल असो किंवा आपलं महाराष्ट्र पोलीस असो, यांचं भरपूर प्रमाणात सहकार्य मिळालं. फोन केल्यावर दहा ते पंधरा मिनिटात तर इथं लगेच धाव घेतली. पण संबंधित घटनेनंतर आज दुसरी आज दुसरी घटना आहे.
अधिकारी कोण आले?
संबंधित घटनेनंतर महापालिकेचा एकही अधिकारी आलेला नाही आणि याची दखल घेतलेली नाही. आता ही घटना होऊन सुद्धा अर्धा ते पाऊण तास, मिनिमम एक तास तरी ही घटना होऊन वेळ झालेला आहे. तरी या संबंधित ना वसाहतीमधील नागरिकांच्या सुद्धा भरपूर तक्रारी आहेत, तरी महापालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि दोन घटना झालेल्या आहेत, तिसरी घटना होऊन कुणाचा तरी जीव गमवू गमवावा लागावा अशी वेळ येऊ देऊ नये.
आणि तो माणूस ड्रेनेजच्या पाण्यामधून पवत वर आलाय आणि नशीब त्याचं मोठं की तिथं शिडी होती, त्यामुळे तो चढून वर आलाय.
आम्ही त्यांना बिसलेरी बिसलेरी बॉटल देऊन त्यांना पाणी पाजवलं आम्ही.
नाहीतर तो ड्रेनेजच्या पाण्यामध्ये पाणी पिऊन मेलाच असता जर त्याला पोहता आला नसतं तर. आणि आता त्याला त्याच्या घरी पाठवण्यात आलेलं आहे. अं, त्याचे पाहुणे वगैरे सगळे इकडे.
वसंत गुत्तीकोंडा यांना लक्ष्मी चौकातून येताना कन्या रोडला त्यांचा म्हणजे इथं ड्रेनेजचा खड्डा मारलेला आहे. काय त्यांना ये- समोर येताना कार अपर डिप्पर ते लाईट मारल्यामुळं त्यांना कळालं नाही. इथं ड्रेनेजचा खड्डा मारलेला आहे महानगरपालिकेने. ते आठवडा कमीत कमी तीन ते चार महिना झालाय, ते पहिले हे झालंय. आता खड्डा मारून एक आठवडा झालाय. याच्या अगोदर दोन पोरं पडलेत, त्यांनी बी एक सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.